विद्यार्थ्यांनो, प्राथमिक शिक्षण या चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. धडा पाचवा, कुटुंबातील मूल्ये, स्वाध्याय, इयत्ता पाचवी, परिसर भाग 1. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. आ. सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंबची गरज असते. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. ई. आपल्या देशात टिंबटिंबला विशेष महत्त्व आहे. आपल्या देशात सहिष्णू वृत्तीला विशेष महत्त्व आहे. ई. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. प्रश्न क्रमांक 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. परिसरातील बदलविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घ्यावयाचे असतात. आ. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मताचा आदर करणे व ते ऐकून घेणे म्हणजे सहिष्णुता होय. ई. स्त्री-पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा मुलगी, स्त्री पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समानतेने वागवणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. ई. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर, कुटुंबात आपण सर्वजण एकत्र राहतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. विचार आणि मतेही भिन्न असू शकतात.
आपणही इतरांपेक्षा वेगळे असतो. असे असले तरी अनेक बाबीतील आपले विचार आणि मते इतरांशी जुळू शकतात. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असते. आपण परस्परांची काळजी घेतो, विचारपूस करतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरताना परस्परांशी बोलून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने आपण सर्वजण कुटुंबातील निर्णय घेण्यास सहभागी होतो. आ. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर. आपल्या सर्वांमध्ये काही गुणदोष असतात. पालकांच्या, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्याला ते दोष दूर करता येतात. एकमेकांचे विचार प्रत्येक वेळी एकमेकांना पटतीलच असे नाही. त्यावेळी मित्रमैत्रिणींमध्ये कधीकधी मतभेद होतात. अशा वेळी आपलेच म्हणणे खरे आहे असे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. प्रसंगी दुसऱ्यांचे ऐकले पाहिजे. यातून सहिष्णुतेची भावना निर्माण होते व तिची जोपासना करता येते. 3. निर्णय घेण्यात सहभागी होता आल्याने काय होते? आपल्याला काय वाटते हे सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. एकमेकांना विचारून निर्णय घेतल्याने त्या विषयावर चर्चा होऊन त्या विषयाशी संबंधित सर्व बाजू समजतात. सर्व बाजूने विचार केल्यामुळे निर्णय चुकण्याची शक्यता कमी होते. घरात आपल्या मताला महत्त्व दिले जात आहे हे पाहून आपल्याला कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाटू लागते. कुटुंबामध्ये एकमेकांबद्दल विश्वास निर्माण होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घेण्यासाठी.